वंचितची ताकद आणि ओबीसींचं वादळ एकत्र येणार, महायुती आणि महाविकास आघाडीला धक्का बसणार, ही चर्चा सध्या सुरू आहे. याचं कारण म्हणजे प्रकाश आंबेडकरांनी छगन भुजबळांना दिलेला सल्ला. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी ओबीसींचा नवा पक्ष काढणार असल्याचं जाहीर केलंय आणि यावरून सध्या प्रकाश आंबेडकरांनी भुजबळांना सल्ला देत एकत्र येण्याची चिन्ह दर्शवलेत. त्यामुळे ते आता मविआ सोडून दुसऱ्या एखाद्या पक्षाच्या शोधात आहेत का? असं झालं तर काय होईल? कारण गेल्या काही दिवसातील घटना बघता तसंच काहीसं वाटतंय. आता हे सगळंच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. याआधी प्रकाश आंबेडकर नेमकं काय म्हणाले ते जाणून घेऊयात. ओबीसी नेते राजकीय पक्ष काढणार आहेत, त्यांचं नेतृत्व छगन भुजबळ यांनी करावं. ओबीसी नेत्यांनी राजकीय पक्ष काढण्याची घोषणा केली आहे. या घोषणेच्या अगोदर त्यांनी छगन भुजबळ यांचा सल्ला घेतला. ओबीसी पक्ष काढत आहेत ही फार चांगली गोष्ट आहे. छगन भुजबळ यांना आमचा सल्ला आहे की आपण या ओबीसी संघटनेचं नेतृत्व करावं. पक्ष म्हणून vanchit bahujan aghadi आम्ही सामाजिक राजकीय त्यांना पूर्ण मदत करायला तयार आहोत. vanchit bahujan आघाडीचा सल्ला छगन भुजबळ मान्य करतील अशी अपेक्षा आम्ही बाळगतो, असंही ते शेवटी म्हणाले. यावरच प्रकाश शेंडगे यांचं उत्तर देखील आलं. ते प्रकाश आंबेडकरांनी आमच्यासोबत यावं, त्यांनी आमच्यासोबत येणं हे त्यांचं कर्तव्य आहे. महाविकास आघाडीत प्रकाश आंबेडकरांची बोळवण एक दोन जागावर होण्याची शक्यता आहे. आमच्यासोबत आले तर जास्त जागा मिळतील असा सल्ला प्रकाश शेंडगे यांनी प्रकाश आंबेडकरांना दिला. तसेच दलित समाजाच्या दुसऱ्या फळीलाही आम्ही आमच्यासोबत येण्याचं आवाहन करतोय. ओबीसी भटके विमुक्त मुस्लिम हे जर एकत्र आले तर ऐंशी टक्के वोट बँक आमच्याकडे असल्याचा दावाही प्रकाश शेंडगे यांनी केला. आता या दोन्ही नेत्यांच्या संभाषणावरून काही प्रश्न निर्माण होत आहेत. प्रकाश आंबेडकर मविआला रामराम ठोकतील का आणि ओबीसींचा पक्ष जो नवीन काढण्यात येणार आहे तर सामील होतील का? आता मी हे काही उगाच म्हणत नाही, तर त्याला नुकताच घडलेल्या काही गोष्टी कारणीभूत ठरतायत. आता त्या कोणत्या ते देखील पाहूयात. अखेर होय नाही म्हणत वंचित सोबत मविआची तीस जानेवारीला एक बैठक पार पडली आणि मविआमध्ये वंचितचा समावेश झाल्याचं पत्र मविआकडून प्रदर्शित करण्यात आलं. दोन फेब्रुवारीला स्वतः प्रकाश आंबेडकर यांच्या उपस्थितीत पुन्हा एक बैठक पार पडली. यानंतर माध्यमांसमोर त्यांनी इंडिया आघाडीवर बोट ठेवत मविआच्या आघाडीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं. या आघाडीची इंडिया आघाडी होऊ नये याची काळजी घेणार असल्याचं प्रकाश आंबेडकर यांनी म्हणलं होतं. यानंतर आंबेडकरांनी नुकताच एकोणचाळीस मागण्यांचा मसुदा महाविकास आघाडीसमोर ठेवला. आता महाराष्ट्रातही महाआघाडीमधील प्रकाश आंबेडकर यांनी इतक्या मागण्यांची यादी सादर करून भारत आघाडीची डोकेदुखी वाढवली आहे. आता या ज्या मागण्या आहेत त्या मविआंच्या नेत्याकडून मान्य होतील की नाही हे पाहावं लागणार आहे आणि तसं नाही झाल्यास पुन्हा वंचित मविआला सोडचिठ्ठी देईल का असा सवाल उपस्थित केला जातोय. नुकताच त्या मागणीनंतर महाराष्ट्राचे काँग्रेस प्रभारी रमेश चेन्निथला यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली आणि या भेटीनंतर वंचितकडून एक ट्विट करण्यात आलं. यामध्ये या भेटीवर टीका देखील वंचितकडून करण्यात आली. वंचितकडून करण्यात आलेल्या पोस्टमध्ये उद्धव ठाकरे आणि काँग्रेस प्रभारी चेन्निथला यांच्या भेटीची एक बातमी पोस्ट करीत या बैठकीपासून आम्हाला का वंचित ठेवण्यात आलं असा प्रश्न विचारला. काँग्रेसने चोवीस आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटानं तेवीस जागांची मागणी केल्याची बातमी खरी आहे का असंही विचारण्यात आलं. हे खरं असेल तर शरद पवार आणि vanchit bahujan aghadi यांच्यासाठी काय उरेल का असा देखील प्रश्न वंचितकडून या पोस्टमधून विचारण्यात आलाय. त्यामुळे पुन्हा एकदा जागा वाटपावरून वंचितची मविआसोबतची घडी विस्कटणार का अशी चर्चा सुरू आहे. मविआ खड्ड्यात का? यानंतर आता आंबेडकरांनी नुकताच छगन भुजबळांना दिलेली ऑफर पाहता आंबेडकर भुजबळ एकत्र येतील का? शिवाय सोबत आले तर जास्त जागा देण्याचं देखील शेंडगेंनी आंबेडकरांना सांगितलंय. त्यामुळे भुजबळांनी आंबेडकरांचा सल्ला मनावर घेतला आणि नव्या पक्षाचं प्रतिनिधित्व केलं तर ते मविआमधून बाहेर पडतील का? आणि असं झाल्यास दोन हजार एकोणीस सारखी परिस्थिती येऊ शकते. काँग्रेस राष्ट्रवादीला तर फटका बसेलच, त्यांची सगळी मतं वंचितला पडतील आणि भुजबळांची सगळी ओबीसी मतं देखील महायुतीकडून खेचली जातील. अशा वेळी मविआसोबत महायुतीला देखील धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. दरम्यान याबद्दल तुमचं मत काय? प्रकाश आंबेडकर आणि छगन भुजबळ एकत्र येतील का? किंवा ओबीसी साठींच्या नव्या पक्षाचं प्रतिनिधित्व छगन भुजबळांनी करावं का आणि आंबेडकरांनी त्यांना साथ द्यावी का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ Times of Democracy T O D मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.